नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या सरचिटणीस प्राध्यापिका संघमित्रा चौधरी यांच्या वतीने मकर संक्रांतीच्या निमित्ताने न्यू बुधवारपेठ, डॉक्टर आंबेडकर नगर, जुना बस डेपोसमोर सम्राट चौक जयंती उत्सव मंडळ येथे खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते महिलांसाठी हळदी कुंकू आणि वाण वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली होती. खासदार प्रणिती शिंदे, संयोजक ॲडव्होकेट संघमित्रा चौधरी यांनी उपस्थित महिला भगिनींना हळदी कुंकू लावून तिळगुळ आणि वाण वाटप करून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थित महिलांशी महिला सबलीकरण, वाढती महागाई आणि विविध विषयांवर संवाद साधला. यावेळी सोलापूर शहर महिला काँग्रेस अध्यक्षा प्रमिलाताई तुपलावंडे यांच्यासह मुमताज तांबोळी, वर्षा आतनुरे, छाया हिरवटे, सुंदरबाई गायकवाड, भागुबाई आठवले, सुनीता कांबळे, सुजाता सुरवसे, वेदश्री सावंत, वसुंधरा बनसोडे, साधना वजाळे, अस्मिता कांबळे आदी महिला पदाधिकारी तसेच सम्राट अशोक चौक जयंती उत्सव मंडळातील महिला, माता भगिनी लक्षणीय संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केले, तर आभार कार्यक्रमाच्या संयोजिका संघमित्रा चौधरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सम्राट अशोक चौक जयंती उत्सव मंडळातील पदाधिकारी आणि सभासदांनी मोलाचे सहकार्य केले.